दीड महिन्यापूर्वी एक रिक्षाचा अपघात झाला एस एम बी टी हॉस्पिटलच्या इकडे. तुम्ही सगळ्यांनी, पूर्ण महाराष्ट्राने तो व्हिडिओ पाहिला. त्या कुटुंबातले पाच लोक जागेवरतीच मयत झाले, त्यातला एकही माणूस वाचला नाही. आणि त्यावेळेस आपण आवाहन केलं होतं की असा परिवार एकत्र घेऊन आणि गावी रिक्षा या वाहनाने येऊ नका. बघा, आता आज माझ्याबरोबर त्या जो अमोल घुगे वारला, त्याची मुलगी चार वर्षाची, पत्नी, सासू सासरे असे पाच लोक एकाच त्या अपघातामध्ये मयत झाले. आज बघा, त्यांना एकुलता एक मुलगा, एकुलती एक नात, त्यांच्या दुःखाला पारावार नाही. म्हणजे ज्या मुलाने आपला खांदेकरी व्हायचं आहे, ज्या मुलाच्या खांद्यावर आपल्याला जायचं, जो आपला म्हातारपणाचा आधार होणार आहे, तोच त्याच मुलाचा खांदेकरी होण्याची वेळ आली. इतकं भयानक. आणि आज बघा, त्यांचा परिवार हातावर आहे, त्या धुणं भांडं करताय आणि हे आता मुलगा रिक्षा चालवायचा आणि त्या रिक्षावरच त्यांची उपजीविका होती कुटुंबाची. कल्याणमध्ये राहत आहे, भाड्याचं घर आहे. या सगळ्या गोष्टी आज ते कुटुंब एकदम रस्त्यावर आले. तर मी सगळ्यांना विनंती करतो, जर तुम्हाला या परिवाराला काही मदत करायची असेल तर दादा, तुमचा मो नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
विनायक खंडू गुगगे.
हां.
मोबाईल नंबर शहाऐंशी बावन्न ऐंशी त्र्याण्णव पंचेचाळीस.
परत सांगा.
शहाऐंशी बावन्न ऐंशी त्र्याण्णव पंचेचाळीस.
आणि त्या दिवशी आपण जेव्हा तो व्हिडिओ बनवला तर तिथं आपल्याला काही सोन्याचा भाग सापडला होता, तो पण आपण त्यांना या ठिकाणी. आता खरं तर त्यांचा सोन्यासारखा मुलगा गेला आहे, त्यांना हे सगळं म्हणजे त्यांचं जीवन एकदम भकास झालं आहे. त्यांना आता काय म्हणजे नात होती एकुलती एक, ती नात पण वाचली नाही, मुलगा गेला. म्हणून मी या माध्यमातून एक आवाहन करतो की तुम्ही गावी जेव्हा येताना असं रिक्षामध्ये किंवा या अशा वाहनांमध्ये परिवार एकत्र घेऊन येऊ नका. तुमच्या तुम्हाला जपा. बघा, आज एक परिवार एकदम रस्त्यावर आला आहे. तर मी महाराष्ट्रातील सर्व अ, जनतेला मी एक आव्हान करेल की तुम्ही ह्या परिवाराला मदतीचा एक हातभार लावा. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.